आता ज्यांनी आपले विचार मांडले ते हिंद कडवट हिंदुत्ववादी असे माझे सहकारी सन्मान्य सागर बेग, उपस्थित असलेले सर्व हिंदू बंधूंनो, भगिनींनो आणि माझे सर्व हिंदू तरुणांनो, विचार मांडण्याच्या अगोदर आज आपल्या हिंदू समाजाचे एक फार मोठं नुकसान झालेलं आहे. संत तुकारामांचे अकरावे वंश शिरीष महाराज मोरे मोरेजींचं आज सकाळी दुःखद निधन झालंय. मी आपण सर्वप्रथम मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आज आपण केसानंदच्या ह्या सभेच्या निमित्ताने आज मोठ्या संख्येने आपण इथे जमलेला आहात. मी काय इथे मोर्चासाठी आलेलो नाही, विनंती करण्यासाठी तर मुळीच आलेलो नाही. मी इथे प्रशासनाकडून तारीख मागण्यासाठी आलेलो आहे. कारण का मोर्चे विनंत्या करण्याचे ते दिवस गेले, आता आम्ही सगळे सत्तेमध्ये आहोत. म्हणून जे प्रशासन, ग्रामपंचायत, पोलीस खातं माझं हे भाषण ऐकत असतील त्यांनी मला उद्या सकाळपर्यंत तारीख द्यावी की कुठल्या तारखेला तुम्ही ते थडगं काढून तिथून टाकणार. कारण का याच्याबद्दल जास्त चर्चा आम्ही आता तर करणार नाही, आम्हाला गरज पण नाही. ठीक आहे, जेव्हा विरोधी पक्षामध्ये होतो, हातात सत्ता नव्हती, तेव्हा मोर्चे काढायचो मी, सागर आमचा आणि सगळे मोर्चे काढायचो. पण आता काय, आता मंत्री झालोय, मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, ते गृहमंत्री पण आहेत, ग्रामविकास मंत्री पण आहे आमच्या सरकारमध्ये भारतीय जनता पक्षाचे गोरेच आहेत. म्हणून जे जे संबंधित जे जे कोण आहेत त्यांना ज्यांच्या हक्कदारीत हे सगळ्या गोष्टी येतात त्यांनी अगर कुठल्याही बेकायदेशीर अतिक्रमण आमच्या महाराष्ट्राच्या कुठल्याही कानाकोपऱ्यामध्ये ठेवलं तर त्यांना काय त्या खुर्चीवर जास्त काळ राहायला जमणार नाही, हे मी तुम्हाला आज इथून सांगून जातो, आज सांगून जातो. उगाच आम्ही नाटकं सहन करायसाठी सरकारमध्ये आलेलो नाहीये. मी बोलतोय त्या लोकांची काही दिवसापासून हा माझा तरुण सहकारी संघर्ष करतोय, गरज नाही. पीआयशी बोललोय, ग्रामपंचायतच्या सरपंचाशी बोललोय आणि माझ्या भाषेमध्ये बोललोय. जी भाषा कळते तशी भाषा, मला काय सरळ बोलायला येतच नाही, आपलं तोंडच फाटकं आहे. <clears throat> मी सरळ बोलायला लागलो लोकांना वाटेल काय नितेश राणेचा डुप्लिकेट आहे. म्हणून जेवढं बोलतोय तेवढं समजून घ्या. ग्रामपंचायतीने ठराव दिलेला आहे, पोलिसांना फक्त प्रोटेक्शन द्यायचं आहे. नियमात असू असल्यामुळे, अतिक्रमण सिद्ध झाले असल्यामुळे कोणी कब्रस्तानच्या जागेवर अशी मस्जिद बांधू शकत नाही. अरे उद्या मग आपल्या घराच्या बाहेर आपल्या वरांड्यामध्ये येऊन थडगं उभा करतील आणि मग शुक्रवारी गॅस सिलेंडर वरती करतील. काय करायचं, काय करायचं मग? गप्प बसायचं? छत्रपती शिवरायांनी काय शिकवलंय आपल्याला? युक्ती तिथे युक्ती, शक्ती तिथे शक्ती. शक्ती दाखवली आपण विरोधी पक्षात असताना एकशे आठ मोर्चे काढले. आता डोक्याने काम करायचं. आम्ही बसलोय सरकारमध्ये, काही चिंता करू नका, काही चिंता करू नका. मंत्रालयामध्ये तिरंगा फडकत असला तरी त्याच्यावर भगवा पण तुमचा फडकतोय, एक तुम्ही लक्षात ठेवा. म्हणून कोणीही बेकायदेशीर गोष्टी, कुठल्याही पद्धतीचं अतिक्रमण, कुठेही या शिव या हिरव्या सापांची वळवळ आमच्या महाराष्ट्रामध्ये आम्ही सहन करणार नाही. ऐकत असतील तर ऐकून घ्या गपचूप, नाहीतर उद्या उठत आडव्या तिडव्या अगर कारवाया झाल्या ना आणि वळवळ वळवळ कुठे कुठे उठली ना, मग टायगर बाम पण भेटणार नाही लावायला तुम्हाला. हे सरकार हिंदुत्वादी विचारांचं सरकार आहे, हे हिंदू राष्ट्र आहे. आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानुसार चालतो आणि जे संविधानामध्ये अतिक्रमण म्हणून त्याचा उल्लेख आहे ते अतिक्रमण एक मिनिट पण ठेवायचं नाही. इथे काय आमच्या देशामध्ये, राज्यामध्ये कुठला शरिया कानून कायदा लागलेला नाही. एवढ्या त्या हिरव्या सापांची बिर्याणी आवडते ना तर जा त्यांच्या पाकिस्तानमध्ये मरवा तिथे, आमचं काय पडलंय?
आम्हाला काय पडलंय? पण बेकायदेशीर गोष्टी आम्ही सहन करणार नाही. शांतता कमिटी काय घेतायत, ह्याच तुझ्यावर त्याच त्याच्यावर, काय टेबल टेनिस काय खेळताय, तू मारू काय मी मारू. अरे छत्रपती शिवरायांनी जन्म घ्यायचा तो पण शेजारच्या घरी, तुला काय जमत नाही, तुझं काय उठत नाही, पायावर उठत नाहीस तू. हे हे पायावर बोललो उगा ते मीडियावाले वाद होतील म्हणून उगाच कशाला हे वातावरण पाहिजे. आपला काय आडनाव तुझं काय पुढं कुशाल सातो मला बोलला की साहेब तुमचा सत्कार करायला विसरलो. मला आता नको, जेव्हा ते निघेल ना, थडगं निघून काढून टाकी ना, तेव्हा येऊन सत्कार घेईल तुझा. आता नको. कुशालला सांगू आता चिंता करू नको, एवढा एवढा जोर जोरात आता काय गरज नाही रे बाबा, आता तू आरामात बसायचं, आरामात. तुझ्यासारखे सगळे हिंदुत्वादी कार्यकर्त्यांनी आता काही अंगावर लावून घ्यायचं नाही, कुठल्याही केसेस घ्यायच्या नाही. केसेस तर कोण तुमच्यावर टाकणारच नाही, आम्ही बसलोय, ते फार लांबची गोष्ट आहे. पण हिंदुत्वादी काम करत असताना, हिंदू समाजाला संरक्षण देत असताना कुठल्याही बाबतीची चिंता करायची गरज नाही. अहो जे अनधिकृत आहे, अतिक्रमण आहे, त्याला काढायला एवढा वेळ लागता कामा नाही. सगळ्या गोष्टीची नोंद होते एवढं मी संबंधितांना सांगतो. आश्चर्य वाटतं काय माहिती ना, जे आमच्या सागरने उल्लेख केला, ग्रामपंचायतीमध्ये असंख्य हिंदू बसले, निवडून गेलेले हिंदू आहेत. हेच अगर कुठल्या मुसलमान लोकप्रतिनिधी असलेल्या ग्रामपंचायत असती तर काय झालं असतो? दिलं असतं मंदिर बांधायला, आडवं केलं असतं, कापून टाकलं असतं, पण मंदिर बांधायला दिलं नसतं. स्वातंत्र्यवीर सावरकरांनी अतिशय योग्य बोललेले आहेत, मुसलमानांपेक्षा हिंदूच हिंदूंचे शत्रू आहेत आणि त्याचा प्रत्यय आम्हाला आता येत आहे. म्हणून हे कुठलंही नाटक, हे कुठलंही नौटंकी आहे ना, तुम्हाला दाखवायचं ना, जावा त्यांच्या अब्बाच्या पाकिस्तानमध्ये जावा आणि त्यांच्या दाड्या कुरवडत बसा. इथे नाटकं करायची नाही, इथे फालतूगिरी चालणार नाही. या महाराष्ट्रामध्ये जे हिंदुत्वादी सरकार निवडून गेलंय ते हिंदू समाजाने निवडून दिलेलं आहे, एक लक्षात घ्या. मी जे काय मंत्री म्हणून तुमच्या समोर बोलतोय ते माझ्या हिंदू समाजामुळे आहे, ही माझी सरळ थेट भावना आहे या निमित्ताने. म्हणून हिंदूंचा हिंदूंना संरक्षण करणं, हिंदूंबरोबर उभं राहणं हे आम-, हीच आमच्या सरकारची प्राथमिकता असली पाहिजे, हे मी प्रत्येक डिपार्टमेंटच्या लोकांना सांगून ठेवतो. बाकी कुठलाही अजेंडा चालवायचा नाही हिंदुत्व सोडून. आमची भूमिका सरळ स्पष्ट आहे. आमचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी स्पष्ट सांगितलंय की गड किल्ल्यांवरचं एक अतिक्रमण आम्ही ठेवणार नाही. जिथे हे हिरवे चादर टाकतात हे एक पण अतिक्रमण तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये दिसणार नाही. हा शब्द शिवरायांच्या समोर तुम्हाला मी देऊन जातो, एक ठेवणार नाही. म्हणून ह्या सरकारमध्ये काम करत असताना तुम्ही फक्त आमच्यावर विश्वास ठेवा. सातवला सांगेन, आमच्या सगळ्या हिंदुत्ववादी सहकाऱ्यांना सांगेन, तुम्ही दिलाय ना माझ्यापर्यंत विषय, बोललो एक दोनदा, नाही कळत असेल तर मंत्रालयावरून फोन येतील, कळेल मग. बिर्याणी महत्वाचं आहे की पद महत्वाचं आहे? बेकायदेशीर गोष्टीला मी सहन करणार नाही. अहो हे येणार तुम्हाला वाचवायला? हे ना यांच्या धर्मापेक्षा काय मोठं आहे? नवी मुंबईला खारघरला काही दिवसा अगोदर एक कार्यक्रम झाला, तुम्ही ऐकला असेल. अशा किड्यांसारखे सगळे जमलेले, सगळे किडे होते एकत्र. तिथे असं भडकाऊ भाषण तिथे दिलं गेलं, ते काय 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 त्याचं नाव, इंतमान, काय त्याचं नाव, हा बस्तर, काय इस्तमा, काय यांचं नाव पण असे ठेवतात ते, इस्तमा काहीतरी नाटक आहेत त्याची. मोठे धर्मगुरू, धर्मगुरूंनी बोलतात भाषणं केली आणि मग त्या इस्तमाच्या नंतर काय झालं, तिथून येणारे जे काही जे काही मुसलमान तरुण होते त्यांनी आमच्या एका हिंदू समाजाच्या मुलाला थांबवलं, त्याला मार मार मारलं, मरेपर्यंत मारलं, हातातलं हेल्मेट त्याच्या डोक्यावर फोडलं आणि मारून टाकलंय त्याला. हे चालतं तुमच्या इस्तमांमध्ये? ही नाटकं आता या सरकारमध्ये आम्ही सहन करणार? पत्र लिहिलंय मी मुख्यमंत्री साहेबांना की हे इस्तमा विस्तमा नावाचे हे जे काही यांची नाटकं आहेत ना, हे आमच्या महाराष्ट्रामध्ये बंद झाली पाहिजेत. ही नाटकं महाराष्ट्रामध्ये करायची नाहीत. करायची असेल ना जाऊन करा तुमच्या पाकिस्तान बांगलादेशमध्ये, ही नाटकं इथे हिंदू राष्ट्रामध्ये चालणार नाही.
आणि त्यांच्या त्या इज्तिमाच्या आयोजकांवर लावा केसेस टाका, त्यांच्यावर आयोजकांवर केसेस टाका. असे कुठले धर्मगुरू आहेत जे अशी भाषणं करतात ज्या भाषणामुळे हिंदूंवर त्यांच्यानंतर हल्ले होतात? हे सगळे नाटक आहे ना, त्या सरकारमध्ये बिलकुल चालणार नाही. म्हणून मी आजच्या निमित्ताने तुम्हाला फक्त विश्वास देतो. हे बाबा थांब रे, थांब जरा, मला पण ताण लागली, तुलाच लागली की काय? म्हणून या निमित्ताने तुम्हाला एवढंच सांगून जातो, ग्रामपंचायतीचा विषय आहे, सगळा विषय मला तोंडपाठ माहिती आहे. सातवला सांगेन, अन्य लोकांना सांगेन, काही चिंता करू नका, ते सगळं का सगळं पाडलं जाणार, कोणाच्याच हातात काय नाही, पाडायलाच लागणार, दुसरा काहीच पर्याय नाही, पर्यायच नाही. आणि जे जे कोण वाचवण्यासाठी, ते अतिक्रमण वाचवण्यासाठी मध्ये येतील त्यांना एक पण मिनिटं त्यांच्या खुर्चीवर ठेवणार नाही. हा शब्द तुम्हाला इथे देऊन जातोय, हे शब्द देऊन जातो. म्हणून ह्या निमित्ताने आपल्याला एवढंच सांगतो, हा तर फक्त ट्रेलर होता, नुसतं फक्त एवढं सांगण्यासाठी झालं, लांब लचक भाषण करण्याचे काय कारण नाही, कारण की अजूनपर्यंत पिक्चर बाकी आहे, अजूनपर्यंत अतिक्रमण हलवायचं आहे. पण यापुढे महाराष्ट्राच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात हिंदूंना कुठल्याही पद्धतीचा डिवचण्याचा प्रकार झाला, हिंदूंच्या जमिनीवर कुठल्याही पद्धतीचे असे अनधिकृत थडगे अगर उभे केले तर ते थडगे तर आम्ही काढूच, पण त्याला समर्थन करणारे जे कोण आमच्या प्रशासनामध्ये काही सडके आंबे आहेत त्यांनाही त्यांच्या खुर्चीवर जास्त काळ ठेवणार नाही. हा पण शब्द तुम्हाला सरकारचा प्रतिनिधी म्हणून मी इथे देऊन जातो. म्हणून ज्यांना माझी ज्यांना माझं भाषण समजलं असेल त्यांना निश्चित पद्धतीने रात्री झोप लागणार नाही. म्हणून तुम्हाला जे बोललेलं आहे ते व्यवस्थित करा. आम्हाला आमच्या राज्यामध्ये कुठलेही हिंदू सकल मोर्चे आता ह्या निमित्ताने काढायचे नाही, गरज नाही. आम्ही सगळे ते सगळे सत्तेमध्ये आहोत आणि सत्तेमध्ये असल्यामुळे प्रशासनाला हिंदू समाजाचीच पहिली काळजी घ्यायला लागेल आणि मग सगळ्या बाकीच्यांना मोजायला लागेल, अशा सरळ स्पष्ट भूमिका आमच्या सगळ्यांची आहे. म्हणून आमच्या सातवला आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांना सांगेन, ग्रामपंचायती सगळे ते सगळे संपर्कात आहेत, सरपंचाशी बोललोय, पीआयशी बोललोय. काही लोक गळ्यातला आमचा हे दाखवतात रुद्राक्ष, बघ बघ मी हिंदू आहे, काय दाखवायला लागतं? तुझ्या स्वभावातून आणि कृतीतून कळत नाही की तू हिंदू आहेस?
मी नेहमी बोलतो, हे मंत्री आणि आमदार होण्याच्या अगोदर ना मी एक हिंदू म्हणून तुमच्या या व्यासपीठावर आलो, एक लक्षात ठेवा. मला माझी हिंदू म्हणून माझं कर्तव्य चांगल्या पद्धतीने माहिती आहे. फक्त एवढंच कर्तव्य प्रत्येक आपल्या आपल्या खुर्चीवर बसलेल्या सेवकांनी केलं, प्रशासकीय अधिकाऱ्यांनी केलं तर आपल्याला ह्या पद्धतीचं कुठलंही वातावरण खराब करण्याची गरज भासणार नाही. एवढंच या निमित्ताने मी आपल्याला सांगतो. परत एकदा मी आपल्याला विश्वास देतो, सरकारचा प्रतिनिधी म्हणून विश्वास देतो, हे जे काही अनधिकृत अतिक्रमण आहे ते येणाऱ्या काही काळात काढलंच जाईल, हा शब्द तुम्हाला मी शिवरायांच्या समोर देऊन जातो आणि विश्वास देतो की हे हिंदुत्वादी आमचं सरकार हे तुमच्या बरोबर उभं आहे, हा विश्वास या निमित्ताने देतो. इथेच थांबतो. जोरात होऊन दे एकदा जय श्रीराम, जय जय श्रीराम, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.